हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री सात वाजून छव्वीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे आर्द्रा नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. दुपारी बारा वाजून सात मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून सव्वीस मिनिटानंतर कलोकरणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे सात वाजून नऊ मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. सूर्योदय मित्रांनो मुंबई भागातील याप्रमाणे आहे. सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी सूर्योदय असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुला फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिवा शिवा शंभो राज्ञाय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिष्य ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे भानुवासरे आद्रा नक्षत्रे विष्कंभ योगे बहुकरण युक्तायाम द्वादशी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम मी कडप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पा आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तेरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, अकरा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त एकमेव आहे दिनांक चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी करा किंवा मंदिरात करा, देव काळात करा. मित्रांनो, घरी करायचे असेल तर आपण ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहात त्याची दुसऱ्या दिवशी आपल्याला संबंधित देवताचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते मित्रांनो. अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्याचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसा प्रश्न येत नाही, कारण पंडिताच्या माध्यमातून रोज अभिषेकयुक्त सेवा मूर्तीची होत असते मित्रांनो. त्यामुळे मूर्ती ज्या मंदिरातील असेल त्या जागृत असतात मित्रांनो. आपल्याला त्याचा अनुभव येतो मित्रांनो रोज. मित्रांनो, वरील काही मुहूर्ताच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास किंवा पंचांगधारकास विचारावे. मगच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा विधी जर आपल्याला मिळत नसेल, मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो भीष्म द्वादशी आहे. यासाठी माझा जुना व्हिडिओ आहे, आपण तो पाहू शकता मित्रांनो. सायंकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर घबाड योग आहे मित्रांनो. सायंकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. या घबाड योगाचे फायदे आपण यापूर्वी घेतले असतील तर यावेळी आपण घेऊ शकता. आपले कुठलेही काम आपल्याला द्विगुणित फायद्याने मिळणार आहे, त्रिगुणित फायद्याने मिळू शकते मित्रांनो. रात्री सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधी योग असल्यामुळे आपल्याला या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची शांती बाराव्या दिवशी विधिवत पंडिताच्या माध्यमातून त्यांच्या घरी करावी लागते. यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण विसरून जातो मित्रांनो.
तेव्हा बाळाच्या जीवनामध्ये काही अनवाणी होण्यापेक्षा आपण ही शांती करून घ्यावी मित्रांनो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर मग मात्र आपल्याला त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा तीर्थक्षेत्री आणि अपराह्न काळामध्ये करायचे आहेत मित्रांनो. तेव्हाच आपले पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्या जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री सात वाजून सव्वीस मिनिटानंतर हजर आहे, त्याआधी नाही. त्याआधी आपण नव्याने काही यज्ञ कर्मकांड सुरू करू शकणार नाही, या वेळेनंतर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण जी काही कामे कराल महत्वाची ती राहू बिघडून टाकणार मित्रांनो, ते त्यात यश प्राप्त आपल्याला होऊ देणार नाही, सफलता मिळणार नाही. त्यामुळे आपण या वेळेव्यतिरिक्त आपल्या महत्त्वाच्या कामांची अंमलबजावणी करा, मग जेणेकरून आपल्या त्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री आहे. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. हा मंगळ जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल, शुभ किंवा अशुभ आणि किंवा मिश्र स्वरूपाचे फळ तो आपल्याला प्रदान करेल मित्रांनो. जर आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर जवळच्या ज्योतिषाकडून आपण समजावून घ्यावे की आपल्याला मंगळ कसे फळ देणार आहेत ते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.